बरं, आपण हवा तेवढा वेळ घ्यायचा आहे आणि सगळ्या आठवणी काढायच्या आहेत. बोल बोल
हॅलो, मी हॅलो, मी यशोगंधा मोरजे, आठवी ते दहावी पर्यंत उपवर्गामध्ये शिक्षण घेतलेलं आहे.
हा
मनोगत व्यक्त करण्यापूर्वी माझी एक अशी इच्छा आहे की गुलशन खान आणि यशोगंधा मोरजे या जोडगळीला चाळीस वर्षानंतर ह्या ग्रुपवर शोधून ऍडमिट मला ऍडमिटच म्हणायचं आहे, ऍड ऍड केलेलं आहे. तर माझी स्वतःची अशी इच्छा आहे की मी आणि गुलशनने सर्व ऍडमिन यांचे धन्यवाद पुष्पगुच्छ देऊन व्यक्त करतात.
वा, त्यासाठी त्याने सुंदर असा बुफे आणलेला आहे.
प्लीज आणि Shirish Korgaonkar स्पेशल अभियंता
तर सर्वांचे प्रतिनिधी म्हणून सर तुम्ही या. आणि कोण?
जॉन्सन जॉन्सन जॉन्सनला बोलव.
जॉन्सन असता, जॉन्सन सर. हा,
जॉन्सन, भूषण, भूषणला पण बोल. स्वाती ये ना, ये स्वाती, ये ये तू लेडीज मध्ये ये.
या सर्व महिला मंडळ या तुम्ही तुमच्या हस्ते, सर्वांच्या हस्ते त्यांचा आपण या ठिकाणी सत्कार करतोय, कारण हा सुंदर असा ग्रुप एकत्र आणण्यामागे त्याचा फार महत्वाचा मोलाचा असा वाटा आहे. त्यामुळे
Shirish उठ ना रे, प्लीज. आणखी कोण ऍडमिन इथे? नवाज बिवाज कोण?
बरं ठीक आहे, एकदा जोरदार राहून जाऊ द्या सर्वांसाठी.
तो खरो शिल्पकार जानसूचा. एक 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 मिनिट, थांब, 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 थांब. मिलिंद सावंतने हा ग्रुप क्रिएट केला त्याला.
हा, मिलिंद सावंत या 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 या.
मिलिंद ये, ये. अरे ये, ये. हो गुल्लू.
तर सगळ्यांना सगळ्यांना एकत्र आणण्याचं काम सर्वांनीच केलेलं आहे, तसं पण पुढाकार मात्र या चार पाच लोकांनी केलेला आहे, त्यामुळे त्यांचा या ठिकाणी सत्कार होतो. यांचा सत्कार म्हणजे तुमचा पण सत्कारच असेल, बरोबर? त्यामुळे जोरदार राहून जाऊ द्या सर्वांसाठी. Thank you madam. आणि सुंदर कल्पना तुम्हाला सुचली, त्यामध्ये तुमचे अभिनंदन, आभार. बोला, आता सुरुवात करा.
काय?
हॅलो, मी ग्रुप ऍडमिन ऍड केल्यापासून, मी ग्रुपवर आल्यापासून मला स्वाती, मिलन माळवदे, विशेष करून गुलशन खान हिची भेट झाली आणि माझ्या बालपणीच्या मैत्रिणी चंद्रलेखा पटनाईक, रेखा रेडकर आणि शीतल रेडकर या माझ्या पहिल्यापासूनच्या मराठी शाळेतल्या मैत्रिणी आहेत. तर त्यांनी मला आपल्या सामावून घेतल्याबद्दल मी खरोखरच त्यांचे धन्यवाद व्यक्त करते.
हो, आभारी तुमचे.
माझ्या आठवी ते दहावी पर्यंतच्या आठवणी विशेष म्हणजे लेडीजशी संपर्क संबंधित नाही आहे.
मन मोकळा कर मेल्या.
माझा आवडता छंद म्हणजे संदेश देसाई यांची तिन्ही वर्ष चेष्टा मस्करी करणं हा आहे. आणि माझं नाव कोरलं जायचं पट्टीवर, म्हणून मी एकदा पट्टी भिरकावलेली, ती सुदैवाने की दुर्दैवाने प्रमोद गवंडे यांना लागली होती. बाकी तसे सर्वांच्या दृष्टीने म्हणजे मित्र मैत्रिणींच्या दृष्टीने थोडीफार मी कुस्की वगैरे अशा प्रकारची आहे. आहे आहे ओके. तर मला तसं काही त्याबद्दल वाटत नाही कोणी मला कुस्की म्हणतंय, शायनर म्हणतंय किंवा काही म्हणतंय, अबोल वगैरे आहे मी तशी. आणि पहिल्यापासून माझं एक पहिल्यापासूनच उद्दिष्ट होतं की मित्रांशी मैत्री कधीच करायची नाही. म्हणजे विशेष हे असं नाही, अडी अशी नाही, पण शक्यतो मित्रांशी मैत्री नाही करायची. त्यामुळे कोणाशी बोलणं वगैरे झालं नाही. पण हे दोन इन्सिडेंट माझ्या आयुष्यात आहे आणि त्याबद्दल मी संदेश देसाई आणि प्रमोद गवंडे यांची आज सगळ्या मित्रमैत्रिणींसोबत मनापासून माफी माफी मागते. कारण नाही म्हटलं तरी आठवी ते दहावी तीन वर्ष त्यांनी मला झेललेलं आहे.
प्रत्येक धार होती, प्रत्येक धार.
मला विशेष आवडायचं नाही नाव कोरणं वगैरे पट्टीवर, त्याच्यामुळे एकदा मिळाल्यामुळे मी ती पट्टी भिरकावली. प्रत्यक्षात मला गौंडेला मारायचं नव्हतं, साध्य दुसरं होतं पण शिकार दुसरी झाली. बरं, धन्यवाद.
Thank you, thank you, धन्यवाद. खूप सुंदर आठवणी काढून दिल्या.